नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. काल कणकवली या ठिकाणी मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी नारायण राणे यांच्यासाठी प्रचार सभा आयोजित केली होती. सदर प्रचार सभेच्या प्रसंगी बोलताना राज ठाकरे यांनी कोकणचे भूमिपुत्र माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांना मोठ्या बहुमतानं निवडून द्या असं आवाहन केलेलं आहे. सदर प्रसंगी त्यांनी नाणार प्रकल्पाचं समर्थन केलं, तसंच अणु ऊर्जेचं देखील त्यांनी समर्थन केलं. राज ठाकरे साहेब बोलताना आपल्या भाषणात म्हणाले की देशामध्ये जवळजवळ 7 ते 8 ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे आणि भाभा अणुऊर्जा प्रकल्प हे मुंबई लगत आहे. असं असताना नाणार म्हणा या ठिकाणी येणारे जे प्रकल्प आहे हे कसे काही लोकांना त्रासदायक ठरतात. प्रकल्पांना प्रस्थापित राजकीय लोक, स्थानिक आमदार खासदार विरोध करतात आणि त्या ठिकाणच्या जागा जमिनी विकत घेतात आणि नंतर प्रकल्प आणला जातो आणि 10 रुपये किमतीने घेतलेली जागा लोकांना दलाल यांनी लोकांना भ्रमित करून 10 रुपये किमतीने घेतलेली जागा ही 10,000ला शासनाला विकली जाते असं त्यांनी देखील सांगितलं. यावरून स्पष्ट होत आहे की कोकणाच्या भूमीमध्ये नारायण राणे जर निवडून आले, नारायण राणेंना जर आपण परत सत्तेवर आणला तर ते या गोष्टीचा विकास करतील. बघूया आता कोकणी जनता कशा प्रकारे राज ठाकरे साहेबांना प्रतिसाद देते आणि ते नारायण राणेच्या पाठीशी उभे राहतात का कसे, याबद्दल थोड्या दिवसात ते समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.